namaskar sarvana Shree Swami Samarth. स्वामी चरित्र सारामृत याचे वाचन करताना मन एकाग्र ठेवावे, इतर विचारांना दूर ठेवावे, शब्दांचा उच्चार योग्य रीतीने करावा, वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करावा, पारायण करताना भक्तिभावाने वाचन करावे, पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण करावे, पारायण काळात सदाचाराने राहावे, ब्रह्मचर्य पाळावे, वादविवाद, भांडण, तंटे टाळावेत, श्रीचे नामस्मरण करावे, त्यांच्या चरित्र कथांचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन आणि आत्मपरीक्षण देखील करावे. वरील नियम हे सामान्य मार्गदर्शनानुसार आहेत. आपण आपल्या परिस्थितीनुसार आणि श्रद्धेनुसार त्यात बदल देखील करू शकता. आता माहिती करून घेऊ की श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत वाचल्याने आपल्याला काय फलश्रुती मिळते. चला तर मग सुरुवात करूया. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण केल्यामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होते. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास देखील वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटांवर विजय प्राप्ती आणि जीवनातील अडचणी देखील दूर होतात. तसेच कुटुंबात सुख, समृद्धी आणि प्रेमभाव देखील वाढतो. समाधान प्राप्त होते. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते. असे विविध फलश्रुती आपल्याला स्वामी चरित्र सारामृत केल्यामुळे मिळते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.